सुपर कार आहे, सुपर कार. कुठला झेंडू आहे बघू. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा KT vlogs मध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तर आज चालले मी पालघरला भाडा घेत. तर आमचा रस्ता बघा पहिला, नंतर कमेंट करा. चला भेटू आपण पालघरला. आता आता काय दिसल ते दाखवीन तुम्हाला. आता पोहोचलो आम्ही हायवेला, Gujarat highway, Chinchodi. Super car आहे, सुपर कार. गाडी Lamborghini. Lamborghini super car.
Oh my God! Wow!
पाणी पडायला लागलंय, गरम होत होता तेव्हा पाणी पडायला.
मैं सब छड़ आऊं तेरे लिए, दुनिया को भुलाऊं।
गाडी या बघा, या बघा. दहीसर साई वडापाव फेमस आहे हा का, एक नंबर वडापाव लागतात. इथून गेलो ना गावा खालीशिवाय जात नाही मी. रिक्षा आपली तिथं लावले, पार्सल घेऊन चाललो. गरमागरम भेटतं ना वडापाव, कवा पण या, कंच्या पण टायमाला गरमच भेटतील. तर इथं बॅनर आहे श्री साई वडापाव स्पेशल. हा इथं वडापावचं दुकान आहे. इथंची दहीसरशी घुसला ना शॉर्टकट पालघरला निघाला, जो रस्ता आहे त्या रस्त्यानंच आहे वडापाव. नक्की ट्राय करा, आवडला तर कमेंट करा. या पुढं सिंगल रोड आहे का, इथं थांबायला लागते, गाड्या थांबलेल्या दिसतील बघा. सिग्नल भरतंय म्हणून थांबायला लागते. खाली नदी आहे, त्या बघ देवाजून गाड्या थांबल्या ना, दिसतात का? सिग्नल पडल्याशिवाय जाणार नाही त्यांचा. घाटान ट्रॉफिक, Palghar cha ghat चढायला लागलो.
तर जस्ट पोचलो आम्ही पालघरला. पुढे ना तिथं सर्कल आहे, तिथून आपली रॅली जाते स्टेशनकडं. आणि हा रस्ता ना पालघर बीचकडे जाते. इथं आपली रिक्षा लावले आणि आई गेले की इथं जरा काम आहे, तो गेला का लगे निघू. आणि इथून आपण जाणार आहोत नर्सरीला, पालघरमध्ये, पालघर मनोरच्या नर्सरीला जाणार आहोत. तर काकड्या बिकड्यांचं रोपं भेटतात मखोलीचं. तर आता कसा रेट आहे, पहिल्या ब्लॉकमध्ये तुम्हाला रेट दाखवला कसा होता तो, पण या ब्लॉकमध्ये आता रेट का वाढले का कमी आहे जास्त आहे माहिती नाही, तिथे गेल्यावर बघू. ब्लॉकमध्ये कंटिन्यू राहा. चला तर आता आम्ही पोहोचलो नर्सरीमध्ये, काजूपाडा. तिथं काजूपाडा पाटी आहे. मग हे रोड आहे ना, यो पालघरला जाते, त्याच्याच साईडला ही नर्सरी आहे. आत किती आहे Nityanand नर्सरी. बघू काका आतमध्ये गेले, आपण पण जाऊन बघू काय काय रोपं आहे. ही आहे लाजालू, ही लाजते ना जरा. ही वांगे, ही वांग्यांची रोपं आहे. वांगा, ही सगळी वांग्याची रोपं आहे. ही पण वांगी सगळी, वांगे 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 पांगे. हे मखमूल आहे. हे कुठला झेंडू आहे बघू, अंबर, झेंडू अंबर आहे. 120, 126 रोपा 440 रुपयाला, म्हणजे ह्यो अख्खा कॅरेट. ही वांग्यांचा 210 रुपये, 150 रोपा. वांगे व्हेरायटी आहे त्याच्यानं अलग अलग. हे कोणता झेंडू आहे, अप्सरा येल्लो, हे अप्सरा येल्लो आहे. हे छेडकी पण हे तर बेकार आहे, 250 रुपयाला आहे.
शॉर्ट फॉर्म आहे. आवरच कलकत्ता झेंडू आहे ह्यो. अहो कल्ली आली त्याला. आवरत बारका आहे त्याला. आतमध्ये बघू कंची झाडं. इकडं पण आहे, इकडं फल झाडां वाटते. सोनचाफा आहे. योगांचा आहे मून कॅट्रेस शोपीसची पण झाडं. ह्यो आवलाच गोरपंखी बघ. आंबा आणि अजून शोपीसची झाडं गार्डनची. योगांचा आहे झाड बघ, ह्यो भारी दिसतोय. गोल्डन, काय गोल्डन रस काय लिवले काय माहिती. ही वेल आहे. स्नॅक्स स्नॅक प्लेट. ही टगर आहे बारकी. ह्यो काय नाव गेले त्याचं. ही करंद आहे, इथं करंदा भाजी असतील ना. ड्रॅगन फ्रूट ह्यो बघा, ड्रॅगन फ्रूट तो गुलाबी कलरचा येते ना ड्रॅगन, तो आहे ह्यो. 150 रुपयाला एक रोप आहे. ह्यो कढीपत्ता, ह्यो कोणचं झाड आहे? ह्यो हिरो इक्रोबिया, इक्रोबिया आहे. काट बघ त्याला कसं डेंजर आहे. असं आहे इथं शो नर्सरी. बाग जास्त झाडं क्वांटिटी नाही आहे, पण शोपीसची आण, फळझाडं गार्डनचे आण आणि तिकडं रोपण. तीन लाल, दोन पिवळं, एक वांग्याचा रोपा घेतला आहे. आवरं घेतलंय आम्ही. आता टाकलं आम्ही रोपं, निघताव. आता मन्नोरला भेटू खताच्या दुकानात आणि तिथूनचे घरात.
पोचलो होता घरा भाडा. हे बघ, इथं होता भाडा आपल्या हे घर. भाडा सोडून आता चाललो मालवडीला भाडा होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.